तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आपण भेटलो, मात्र आपण भेट झाल्याचं नाकारलेलंच नाहीये असं धस म्हणालेत. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही असं धस म्हणाले. पाहूयात.
मी काय डिनाय केलं का? डिनाय जर केलं असतं तर त्यात विषय होता. मी भेटायला गेलो का? गेलो, भेटून आलो.
धनंजय मुंडेंची सुरेश धसांनी भेट घेतल्याचं समोर आलंय आणि जरांगेंपासून अंजली दमानिया आणि संजय राऊतांपर्यंत सर्वच तुटून पडलेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि वाल्मिक कराडवरून मंत्री धनंजय मुंडेंवर आग पकड करणारे धस दोनदा मुंडेंना भेटलेत. पहिली भेट पंधरा ते वीस दिवसांआधी मुंबईत बावनकुळेंच्या घरी झाली. बावनकुळेंनी सुरेश धस आणि धनंजय मुंडेंना जेवणाला बोलावलं. त्यानंतर आता चार दिवसांआधी धनंजय मुंडेंच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया झाल्यावर विचारपूस करण्यासाठी गेल्याचं धस यांचं म्हणणं आहे.
आपल्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा. तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नात्याने भेटायला येतात ना तुला, की बाबा लवकर बरा हो, तुला शुभेच्छा आहेत, अशा पद्धतीनं तो गेला होता, बाकी काही नाही.
मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस मॅनेज झालेत. धस आधुनिक फितूर असल्याची जळजळीत टीका जरांगेंनी केली.
मी भेटायला गेलो का? गेलो, भेटून आलो. फक्त एवढंच सांगितलं की तुमची परिस्थिती जास्त खराब दिसते, तुम्ही हॉस्पिटलाइज व्हा. आणि भेटलो याच्या पलीकडं माझं आणि त्यांच्यामध्ये कसल्याही प्रकारचं काहीही चर्चा विनिमय झाला नाही. मी माझ्या रस्त्याला आणि ते त्यांच्या तिकडं.
तुमचं हात शंभर टक्के मॅनेज झालं तुमचं आरोपी सोडून देण्याचं त्या चार घंट्यात शंभर टक्के. हा, धसांनी देशमुखांचं प्रकरण सगळं दाबलं, ज्याच्यावर आशा ठेवली तोच फितूर निघाला. वा रे फितूर, आधुनिक फितूर मात्र आम्ही बघितला आता देवेंद्र फडणवीसच्या सरकारमधला आधुनिक फितूर. साडेचार घंट्याची भेट म्हणजे ही खूप काही शिजलं याच्यात आता. याच्यात पैसा, पाणी, पदं, कामं.
सुरेश धस आपल्या भूमिकेवर फर्म आहेत. सुरेश धसांनी आपली भूमिका कधी सोडली नाही. सुरेश धसांनी जी काही भूमिका स्वीकारली आहे ती पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. सुरेश धस हे कॉम्प्रोमायझिंग लीडर नाही आहे. सुरेश धस अत्यंत स्ट्रॉंग लीडर आहे. ते आपल्या भूमिकेची ठाम आहे, आपल्या विचाराची ठाम आहे. सुरेश धस हे अत्यंत प्रगल्भ नेते आहेत.
चार साडेचार तास सुरेश धस आणि धनंजय मुंडे सोबत होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणाले, मतभेद असावेत, मनभेद असू नये, मनभेद निपटवा असं सांगितल्याचंही बावनकुळेंनी माध्यमांसमोर सांगितलंय. आता धस आणि मुंडेंनी एकत्र काम केल्यास संतोष देशमुखांना चांगला न्याय मिळेल असं बावनकुळेंचं म्हणणं आहे.
भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्ण पाठबळ सुरेश धसांच्या मागे उभा आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश सुरेश धस या दोघांनी जर आरोपीला अंतिम शिक्षा देण्याकरता एकत्रित काम केलं तर संतोष देशमुखला अधिक चांगला न्याय मिळू शकतो, त्या हत्येला अधिक चांगला न्याय मिळू शकतो, ही आमची भूमिका आहे. मनभेद नसावे याकरता मी काही गोष्टी सांगितल्या आणि आपापल्या भूमिका ते पार पाडतील, आपापल्या भूमिकेवर ते कायम राहतील.
आकाच्या आकाला बरोबर घेतलं तर न्याय मिळेल असं म्हणत असतील तर बावनकुळेंनी आकाला पण बरोबर घेऊन टाकावं ना. वाल्मिक कराडनी घेतलं तर मग अख्खा मर्डर कसा केला, काय केला, कधी प्लॅनिंग केलं हे पण सांगतील. महाराष्ट्राच्या इतिहासात भर पडेल ना की असेही राजकीय खून होतात.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायासाठी जे आक्रोश मोर्चे निघालेत त्यात बीड जिल्ह्यातले सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी एकाच मंचावर आलेत. जरांगेही धस यांच्यासोबत मंचावर होते, पण तेच धस आता मुंडेंना भेटल्यानं धस मॅनेज झाल्याचा हल्लाबोल जरांगेंनी केलाय.
ज्यांनी खून घडून आणलाय त्याच्या संग मॅनेज झाला म्हणजे साधी गोष्ट नाही. पण काय नाही, अशी किती कामदार आहेत आम्ही आहेत ना, मराठा समाज आहे ना, कसं काय मॅटर दबतंय बघू. दबलं याला जबाबदार धस, मॅटर दाबलं पूर्ण. आत काय चर्चा झाली बाहेर कोणी सांगू शकत नाही ना.
मनोज दादा हे आमचं दैवत आहे. काल तडी तापाडीमध्ये ते जरी काही बोललेले असतील तरी याच्या एक दोन गोष्टी आता सगळ्या बाहेर येतील, त्याच्यानंतर त्यांचा गैरसमज दूर होईल आणि ते सुद्धा माझ्याबरोबरच राहतील. सगळ्यांचा विश्वास माझ्यावरती आहे आणि मनोजदादांचा सुद्धा विश्वास माझ्यावरतीच राहील. हे एक दोन दिवसाचं प्याल्यातलं वादळ आहे, हे वादळ शमून जाईल.
धस, मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत. ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे. मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही.
संजय राऊत इंटरनॅशनल स्पोक्समन आहेत, इंटरनॅशनल, त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या माणसाबद्दल मी काही बोलणार नाही, एवढंच मला म्हणायचं.
गेल्या वीस दिवसांच्या कालावधीत सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये दोनदा भेट झाली आहे. त्यात एक भेट ही बावनकुळेंनी बोलावलेल्या जेवणासाठीची आणि दुसरी भेट धसांच्या म्हणण्याप्रमाणे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी. पण आता सत्य समोर आल्याशिवाय राहणार नाही असं संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी म्हटलंय.
ते पुढं काय करणार आहेत, काय होणार आहे, ते समोर येणार आहे. त्यावर तुमच्या मार्फतच मला कळेल किंवा त्याच्यावर जास्त विचार पण करण्याची गरज नाही. जे काय आहे ते समोर आल्याशिवाय राहणार नाही.
मला असं वाटतं ह्याच्यातून राजकारण कॉम्प्रोमाइजेस जे होत आहेत हे खूप धक्कादायक आहे आणि आश्चर्यजनक आहे. आणि माझा अजूनही विश्वास आहे की सुरेश धस कॉम्प्रोमाइज होणार नाहीत. माझ्या स्वतःच्या सुरेश धसांकडून खूप अपेक्षा आहेत.
की काही दिवसांनी आता ते जेलमध्ये वाल्मिक कराडलाही भेट भेटतील, कारण वाल्मिक कराड सुद्धा त्यांच्या जवळचा होता. त्याला स्लीप ॲपनियासारखा आजार आहे, त्याला काही होऊ नये म्हणून पारिवारिक आणि तब्येतीची विचारपूस करायला गेलं असंही सुरेश धस म्हणतील आणि जनतेला सांगतील. कालपासून सुरेश धस आमच्या मनातून पूर्णपणे उतरले.
याचं कारण स्पष्ट होतं आणि जे मी धनंजय देशमुख यांना बोलून देखील दाखवलं होतं की हा माणूस न्यायासाठी लढतोय हे माझ्या बुद्धीला पटतच नाहीये. राजकारण्यांना भावना नसतात, त्यांना हृदय नसतं, त्यांना कोणाच्या भावना दिसत नाही, डोळ्यातले अश्रू दिसत नाहीत. त्यांनासाठी त्यांच्यासाठी फक्त तो एक राजकीय विषय असतो, मुद्दे मांडण्यासाठीचा विषय असतो आणि राजकीय सेटलमेंट करण्याचा विषय असतो.
बावनकुळेंना पत्रकारांशी भेटीसंदर्भात प्रश्न विचारला, त्यानंतर भेटीचा तपशील बावनकुळेंनी जाहीर केला. मात्र बातमी लीक कोणी केली यावर आता सुरेश धसांनी बोट ठेवलंय. हे षडयंत्र कोणी रचलं त्याची माहिती आपल्याला असून मुख्यमंत्र्यांना नाव सांगणार असा इशाराही सुरेश धसांनी दिलाय.
वारंवार सांगतोय की सुरेश धसांना मी जेवायला बोलवलं, मग नंतर धनंजय मुंडेंनाही बोलवलं, ती माझी जबाबदारी आहे पक्षाचा अध्यक्ष म्हणून. मतभेदामध्ये सुरेश धसचे आपले मुद्दे मांडावे, धनंजय मुंडेंनी आपले मुद्दे मांडावे, शेवटी बीडच्या जनतेला न्याय भेटला पाहिजे.
बावनकुळे हा ते त्यांनी जर जाहीर सांगितलं की साडेचार साडेचार तास भेट झाली, तर मला तर वाटतं त्यांनाच मार्क दिलेले बरे. त्यांनी सांगितलं तरी कमीत कमी एखादा आरोपी पकडून देणारा तोच महत्वाचा ना. काहीच्या जवळून पळून जातोय तरी आरोपी इथून हे सांगत नाहीत आणि एखाद्याने तो पकडून द्यावा न मिळणारा, असाच प्रकार आहे नाही हो.
अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय आणि ते कोण खेळतंय हे सुद्धा मला माहिती आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हे कानावरती घालेल.
धनंजय मुंडेंसोबत भेट झाली असली तरी आपल्या लढ्यावर काहीही परिणाम होणार नाही किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरण मिटणार नाही असं धसांचं म्हणणं आहे. पण तुर्तास जे विरोधक धसांसोबत आले होते त्यांच्या शंकेच्या भोवऱ्यात सुरेश धस आलेत. छत्रपती संभाजीनगरहून दत्ता कनवटेसह Kunal Jaykar, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.